तर तुम्ही बघू शकता की वारकऱ्यांसाठी चालत जाण्यासाठी त्यांनी सरकारने एक मार्ग केलेला आहे. हायवेच्या साईडला थोडीशी जागा सोडून एक मार्ग केलेला आहे. ते मार्ग तुम्हाला दाखवतो आत्ता. हे अशा पद्धतीने त्यांनी हायवेच्या साईडनं जाण्यासाठी वारकऱ्यांसाठी हे जागा केलेली आहे. चांगलं केलं आहे, मला आवडलं हे. ह्या साईडने जाण्यासाठी वारकऱ्यांसाठी यासाठी टू व्हीलर आणि तिकडे मोठे वाहनं काय असतील ते. आवडली मला ही कन्सेप्ट. चला आता आपण निघूया पंढरपूरला जाण्यासाठी, आणखीन एकदा रवाना होऊया. चला बाय. तुम्ही हा कपाळावरचा गंध पाहून समजू शकता मी कुठं आलो असेल. तर मी आलो आहे माऊलींच्या नगरी म्हणजे पंढरपूर येथे. आज माऊलींचं आगमन होतं आहे पंढरपुरामध्ये. तर तुम्ही बघू शकता की तर तुम्हाला अजून पुढे काय असेल तर तुम्हाला दाखवू शकतो, दाखवतोच, दाखवू शकतो ना, खास त्यासाठीच आलोय. आणखीन काय तुम्हाला वाटलं तर मी तुम्हाला दाखवतो. Let's go. तुम्हाला क्राऊड दाखवतो, तुम्ही पाहून घ्या. म्हणजे ना हा क्राऊड, असा क्राऊड कुठेच बघायला नाही भेटणार तुम्हाला. तर आत्ताच आपण चंद्रभागेमध्ये जात आहे. चंद्रभागा म्हणजे म्हणतो, पण ॲक्च्युली कसं आहे, खरंच एवढं जास्त केलंय ना देवानी, माऊलीनी, म्हणजे त्या ह्याला काही तोडच नाही आहे त्या गोष्टीला, एवढं जास्त केलेलं आहे. आणि ॲक्च्युली कसं आहे बघू शकता तुम्ही, बघत राहा फक्त. आता सध्याला काहीच नाही ऐकू येणार तुम्हाला.
तर तुम्ही सध्याला माझा हा गंध बघून शकता की किती घाम आला आहे. आणि मी दाखवत का नाही आहे, कारण प्रत्येक ठिकाणी प्रत्येकांचे माईक, साऊंड, अभंग, कीर्तन चालू असल्यामुळं तुम्हाला मी जे काय बोलतोय ते तुम्हाला ऐकू देखील नाही येणार. म्हणून फक्त तुम्हाला काहीतरी क्लिप्स दाखवतोय. आणि दुसरी गोष्ट, खतरनाक क्राऊड आहे.
खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन योगे योगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वार करी पंथ pandurang, वार करी पंथ pandurang, वैकुंठी दिसे स्वर्ग रे. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
एवढं जास्त थकलोय ना आता की मला चालायचं देखील जीवावर आलंय. म्हणजे एवढं मी केलंय, एवढं नुसतं मी ते पण डायरेक्ट बाईकने आलो, गाडी लावली, चालत आलो गंगा आपलं चंद्रभागा या ठिकाणी, तरीसुद्धा मला जीव एकदम हे झाला, दमलो. आणि वारकरी हे आळंदीवरून चालत आले, बघू शकता. आता आपण जाऊया आपल्या वाटेला. आता ही माझा दुसरा गंध आहे बरं का, जे लावलाय ते दोनदा लावलाय. तुम्ही बघू शकता एवढा जास्त क्राऊड आहे. आणि ॲक्च्युली मी नुसतं एवढं काही चाललोय तर एवढा दम लागलाय, घाम आलाय. लोक पंढरपूरहून आपलं आळंदीवरून चालत आहेत पंढरपूरला, बघू शकता. तर डायरेक्ट एवढं जास्त थकलो होतो ना, म्हणजे एवढं थकल्यामुळं मला ना पुढे नंतर काय करावंसच नाही झालं. तर मग डायरेक्ट दर्शन घेऊन, खूप जास्त ऊन होतं, एवढ्या उन्हामध्ये खूप एक्झर्शन झालं आणि एवढं म्हणजे एवढा थकवा आला ना तर म्हणजे काहीच करायची इच्छाच नाही झाली. म्हणून पुढचं डायरेक्ट दर्शन घेऊन डायरेक्ट निघालो घरी. आणि घरी जाताना मग म्हटलं, सकाळी मी घरून निघताना नाश्तासुद्धा नव्हता केला, कारण म्हटलं की आपल्याला 1 वाजेपर्यंत येऊन जाऊ, पण आता सध्याला वाजत आहेत 3 आणि आता आपण चाललो आहे वापस घरती आणि घरी जाऊन डायरेक्ट जेवणार आहे. इथं आता आधीमध्ये काय खाल्लं आणि घरी जाऊन नाही जेवलं तर मग मम्मी आणि मी आहे मग, कारण मग मम्मीचा आणि माझाच आहे मग मस्तपैकी. तर जाऊया घरी, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे त्यांचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.